अहिल्यानगरमध्ये निवडणुकीपूर्वीच तणाव निर्माण झालाय. महाविकास आघाडी उमेदवाराच्या दारामध्ये बंदूक दाखवून दहशत माजवण्याचा प्रयत्न झालाय. अहिल्यानगरमध्ये प्रभाग क्रमांक 1 मधील महाविकास आघाडीचे उमेदवार राम वाणी यांच्या दारात पोलिसांनी बंदूक काढून दहशत माजवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. हे स्वीय सहाय्यक आमदार संग्राम जगताप यांचे असल्याचा आरोप ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केला आहे.
दोन अज्ञात व्यक्ती राजनंदिनी हॉटेलपासून मी तपन रोडला जात असताना प्रचारासाठी साधारण त्यांनी दोन्ही साईडनी गन दाखवले मला. गाडीला आडवी लावली व दोन्ही साईडनी गन दाखवले, फास्ट निघून गेले. अज्ञात व्यक्ती होते, पण ते साधारणतः आपल्या इथल्या प्रभागातलीच हे ते अनोळखी होते पण. आणि त्या दिवशी पण हा प्रकार घडला आणि आज तर त्यांनी प्रकाराची हद्दच पार केली. त्यांनी आज रिव्हॉल्वर पोलीस लोक पाठवले, म्हणजे हे एकदम माझ्या बरोबरचे जेवढे व्यक्ती असतील त्यांना बी धमकावण्यात येत आहे, माझे जेवढे कार्यकर्ते आहेत त्यांना सुद्धा धमकावण्यात येत आहे.